गुलमोहर गर तुम्हारा नाम होता, गुलमोहर गर तुम्हारा नाम होता, मौसमे गुल को हसाना हमारा काम होता, गुलमोहर गर तुम्हारा नाम होता. आएंगी बहारें तो अब के उन्हें कहना जरा इतना सुने, आएंगी बहारें तो अब के उन्हें कहना जरा इतना सुने. हो मेरे गुल के बिना उनका कहाँ बहार नाम होता, गुलमोहर गर तुम्हारा नाम होता. मित्रांनो, हे गुलमोहरचं झाड मी तर बघितलं की हा पॉइंट किती सुंदर आहे आणि ह्या गुलमोहरच्या झाडामुळे हा पॉइंट एवढा सुंदर झालेला आहे. म्हणजे गुलमोहरचं झाड किती हिरवंगार दिसतं, त्याच्यावर बघा ते फुले किती सुंदर आहे. हा पॉइंट मला खूप आवडला. आणि बघा झाडाची इथं गा सुंदरता तर आहेच, पण गारवा थंडावा इथं आहे, म्हणून कोणी नाश्ता करतंय, कोणी थंड पितंय, म्हणजे हा एक स्पॉटच आहे समजा. तर मित्रांनो, झाडाचं किती महत्व हे आपल्याला कळालंच असेल, कारण झाडाशिवाय गारवा नाही, म्हणून गारव्यासाठी लोक तरसतात आणि थंड पेय पितात. पण थंड पेय गरम असतं हे सर्वांना माहिती आहे, पण तात्पुरता आपल्याला दिलासा मिळण्यासाठी, तात्पुरतं समाधान मिळण्यासाठी आपण प्रत्येक जण काहीतरी थंड पितो. तर चला, त्याला आपण रोखू शकत नाही, पण हे गुलमोहराचं सुंदरता बघा किती सुंदर आहे हे झाड. वाह, वाटलं ना? हा, तर ही सुंदरता व्हायरल करा मित्रांनो, आणि झाडाचं महत्व किती आहे हे सर्व जगाला कळू द्या की झाड लावा बाबा, सगळीकडे लावा, चौफेर ही धरती माता, पूर्ण धरतीच ही हिरवळमय हिरवीगार व्हायला पाहिजे. धन्यवाद.